सगळ्यांना माहिती आहे आमचं लव्ह मॅरेज झाले, त्यामुळे.
बाई.
पण माझ्या माहेरचा सपोर्ट नाहीये.
माहेरचा?
नाहीये सपोर्ट.
ती कुणाला जर सांगायची झाली ही गोष्ट?
वडिलांना, आईला सांगायचे.
बोलत नाही?
बोलतात, पण ठीक आहे, जेवढ्यात तेवढ्यात असं.
पण मुलगी जिंकल्याचा आनंद आई वडिलांना सगळ्यात मोठा होतो. मग तुमचं लव्ह मॅरेज असू द्या अगर काही असू द्या.
पण वाटतं ना मला की म्हणजे ते पाहिजे होते नाही का आता बघायला.
येते. मी हा व्हिडिओ मी माझ्या इन्स्टाला टाकतो. हा व्हिडिओ नक्की त्यांना दाखवा आणि ते तुमच्या घरी येतील आणि तुम्हाला एकदम प्रेमाने बोलतील. कधी विचार केला गाडी घ्यायचा?
हा, म्हणजे अजून 3-4 वर्षानंतर.
का हो, प्लॅनिंगमध्ये होतं का? आता सेल लागणार होता गाडीचा.
नाहीये काही, पण आता नाही घेऊ शकत नव्हतो, त्यामुळे ठीक आहे.
सध्या थोडंसं कंडिशन आर्थिकदृष्ट्या.
नाही, स्टेबल नाही आणखी. मिस्टर एकटेच आहे कमवतात, तर सगळ्यांनाच माहिती आहे की ते.
मला बी घेऊन चला, आम्ही येतो कामाला वाटलं.
चला, चालतंय की.
कधी वाटलं होतं गाडी जिंकाल?
नाही, पण मी म्हटलेलं खेळायचं म्हणून ऍटलिस्ट म्हणजे गाडी तर आली पाहिजे. म्हणजे ठीक आहे, सगळ्यांनाच वाटत होतं की गाडी यायला पाहिजे म्हणून, तसं मलाही वाटत होतं, पण आता आली तर छान वाटतंय म्हणजे.
बरं बरं, मग हे घरी कोण कोण असतं?
मी, माझ्या सासूबाई आणि मिस्टर.
हां, बरं, कुठं आहे ते सासूबाई बघू. हां, आई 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 आई.
गाव आहे त्यांच्या, आता 30-35 वर्ष झाले इथेच राहतात ते. आणि मग आता पहिल्यापासूनच मामाच्या घरी, आणि आता आमचं लग्न झाल्यावरती मग आम्ही दुसरे म्हणजे वरतीच घर बांधलं, आता तिथे राहतोय. मग आता ते एकटेच कमवते ना घरामध्ये, आणि सगळ्यांना माहिती आहे आमचं लव्ह मॅरेज झाले, त्यामुळे.
बाई.
पण माझ्या माहेरचा सपोर्ट नाहीये.
माहेरचा?
नाहीये सपोर्ट.
आज जर आनंदाची गोष्ट घरी कोणाला सांगायची असेल तर कोणा, होय, घरी कोणाला जर सांगायची झाली ही गोष्ट?
वडिलांना, आईला सांगायचे.
बोलत नाही?
बोलतात, पण ठीक आहे, जेवढ्यात तेवढ्यात असं.
पण मुलगी जिंकल्याचा आनंद आई वडिलांना सगळ्यात मोठा होतो. मग तुमचं लव्ह मॅरेज असू द्या अगर काही असू द्या, पण जिंकल्याचा आनंद नक्की होतो.
ते तर आहेच, ठीक आहे, ते आई वडील शेवटी त्यांना आनंद होणारच, पण वाटतं ना मला की म्हणजे ते पाहिजे होते नाही का आता बघायला.
येते. मी हा व्हिडिओ मी माझ्या इन्स्टाला टाकतो. हा व्हिडिओ नक्की त्यांना दाखवा आणि ते तुमच्या घरी येतील आणि तुम्हाला एकदम प्रेमाने बोलतील. तुम्ही जिंकला त्याबद्दल अभिनंदन. आता तुम्ही दोघं जोडीने गाडीवरती बसणार आहे. ओके, तर कशी ओळख झाली यांची?
मी जॉबला होते हिंजवडीला आणि ते नाही सॉरी, ते जॉबला होते आणि मी कॉलेजला होते. मग मी MBA ला होते तिकडं. ॲक्च्युली मी MBA करता करता मी जॉब करत होते, तर मी माझं MBA माझं मी स्वतःच केलेलं आहे. आणि मग तेव्हा ओळख झाली होती.
कशी आहे परिस्थिती तिकडची घरची?
घरची खूप चांगली परिस्थिती आहे. त्यामुळे थोडंसं कसं की घरच्यांना वाटतं हां की थोडंसं नाही का आपल्यापेक्षा.
बरं, मग ते असू द्या, असू द्या. हां हां हां. परंतु मग लव्ह मॅरेज, ओळख, प्रपोज कोणी केलं?
त्यांनी.
काय म्हणले?
लग्न करशील का?
तुम्ही?
म्हटलं विचार करून सांगते म्हणून नाही का.
पत्रिका बघितली का त्यांची?
नाही बघितली. लव्ह मॅरेज मध्ये पत्रिका थोडीच बघतात.
मग प्रपोज केलं, होकार दिला, लग्न झालं. आता म्हणजे माहेरचे तेवढे बोलत नाहीत. त्यांना सुद्धा या आजच्या शोच्या व्हिडिओच्या माध्यमातून प्रार्थना करतो, मुलगी आहे, लेकीवर प्रेम करा आणि लेकीला आहे असं ॲक्सेप्ट करा. खूप साऱ्या शुभेच्छा. ही गाडी तुम्हाला देताना तेजस सेठ अरुणजी बहिरट उद्योजक आणि आमचे लाडके आता मित्र झालेत प्रशांत भाऊ वालेकर यांच्या दोघांच्या हस्ते आपण गाडी यांना प्रदान करतोय. ते खाली सोडा, ह्यांना उचलून घ्या, पुढच्या तयारीला लागा. या म्हणजे उचलायच्या तुम्ही, तुमच्या मनात आहे त्याला काय करू मी इकडं. हो सगळ्याच्या उचला, वाजा वाजा वाजा. हा बसवा गाडीवर. हा.